माझं लग्न होत नाहीये, मला पत्नी मिळवून द्या, तुमचे उपकार विसरणार नाही. अस्वस्थ सिंगल तरुणाचं शरद पवारांना पत्र. अकोला जिल्ह्यातील चौतीस वर्षीय अविवाहित तरुणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांना थेट पत्र लिहून लग्नासाठी मदतीची विनंती केली. मला पत्नी मिळवून द्या, मी तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही, अशा भावनिक शब्दात त्या तरुणाने आपली विनंती व्यक्त केली आहे. नाव न सांगण्याच्या अटीवर बोलताना त्याने सांगितलं की मी अकोला जिल्ह्यातील रहिवासी असून माझे वय चौतीस पूर्ण झाले आहे. दिवसेंदिवस वय वाढत असून भविष्यात माझे लग्न होणार नाही, मी एकटाच राहीन ही भीती मनात घर करून बसली आहे. त्या तरुणाने आपल्या पत्रात स्पष्ट केलं आहे. माझ्या जीवनाचा विचार करून मला नवीन साथीदार मिळवून द्यावा. मला कोणत्याही समाजातील मुलगी चालेल, मी तिच्याशी लग्न करण्यास तयार आहे. एवढंच नव्हे तर त्याने म्हटलं आहे की मुलीच्या माहेरी जाऊन राहण्यास आणि तिथे चांगल्या तऱ्हेने काम करण्यास मी देखील तयार आहे. संसाराचा उदरनिर्वाह चांगल्या तऱ्हेने करून पुढील आयुष्य गुण्या गोविंदाने जगू इच्छितो. त्याच्या या भावनिक शब्दांमधून एकटेपणात जगणाऱ्या माणसाची वेदना आणि आयुष्याला नवा अर्थ मिळवण्याची आस स्पष्टपणे दिसून येते. या अनोख्या पत्रामुळे अकोल्यात आणि सोशल मीडियावर मोठी चर्चा रंगली आहे. शरद पवारांसारख्या अनुभवी नेत्याला असा अर्ज लिहिण्याचे धाडस दाखवणाऱ्या या तरुणाच्या भावनेचं अनेकांनी कौतुक केलंय. पत्राच्या शेवटी त्या तरुणाने लिहिलंय, माझ्या अर्जाकडे सहानुभूतीपूर्वक पाहून मला कोणत्याही समाजातील मुलगी मिळवून द्यावी, मला जीवनदान द्यावे, तुमचे उपकार मी जीवनभर विसरणार नाही. या घटनेमुळे सोशल मीडियावर अनेकांनी या तरुणाच्या प्रामाणिकपणाचे आणि धैर्याचे कौतुक केले असून काहींनी हे आजच्या समाजातील विवाह व्यवस्थेवरील ताण आणि बदलत्या वास्तवाचे प्रतीक असल्याचे म्हटले आहे. अकोल्यातील हा तरुण आता चर्चेचा विषय ठरला असून त्याचे हे भावनिक पत्र व्हायरल होते आहे. Bureau report, S B N Marathi, Akola.